मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी म्हटलं होतं की आमचे शेत ज्या ठिकाणी आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज दोन जून दोन हजार पंचवीस. पाऊस उघडून तसे चार दिवस झालेले आहेत, पण पाऊस दिवसातून आणि रात्रीतून आधीमध्ये हजेरी लावून जातोय. त्यामुळे शेतकऱ्याला शेतीची मशागत करण्यासाठी योग्य वेळ भेटेना. शेतकरी पण चिंतेत आहे आणि हे शेत पण भात शेतीचे आहे आणि याची पण पेरणी करायची बाकी आहे. हे आमचे शेत आहे आणि आमच्या शेतामध्ये आज मी भाताची पेरणी करणार आहे. पण ही पेरणी कशी करणार हे तुम्हाला मी दाखवणार आहे. वेगळ्या प्रकारे मी आज भाताची पेरणी करणार आहे. आमच्या शेतामध्ये ज्या मार्गाने ट्रॅक्टर येतो त्या मार्गामध्ये ओढा आहे आणि पंधरा दिवस जोरदार पाऊस लागल्यामुळे ओढ्याला पाणी आलेलं आहे आणि चिखल पण आहे. त्यामुळे ट्रॅक्टर त्या मार्गाने शेतामध्ये येऊ शकत नाही. त्यामुळे ट्रॅक्टरचा पर्याय आमच्याजवळ नाही आणि दुसरा पर्याय आहे बैलांनी शेतीची मशागत करणे. पण पाऊस उघडल्यामुळे सर्वजण पेरणीच्या मागे लागलेले आहेत आणि बैलजोड्या आमच्या गावामध्ये खूप कमी आहेत. त्यामुळे आम्हाला काही बैलजोडी भेटलेली नाही. त्यामुळे मी आज शेतीची मशागत हात कोळप्याने करणार आहे. तुम्हाला दाखवतो, हा आहे तो हात कोळपा. या हात कोळप्याने मी वाफे हलवून थोडे सुकल्यानंतर त्यामध्ये आज भाताची पेरणी करणार आहे. थोडा त्रास होणार आणि कष्ट पण खूप करावे लागणार, पण मी आता हा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे वेगळ्या प्रकारे शे भाताची पेरणी कशी करूया. मित्रांनो, बघा हा निसर्ग. तसे आकाशामध्ये सर्वत्र ढग आहेत, आधीमध्ये थोडे ढग पातळ आहेत आणि ही सर्व भाताची शेती आहे. या ठिकाणी आमचे चार भाताचे वाफे आहेत. हा एक वाफा आहे, हा वरचा एक आहे, समोरचा आहे आणि त्याच्या खालचा आहे. हिवाळ्यामध्ये या वाफ्यामध्ये लोटर घातलेला आहे आणि यामध्ये हरभरा पेरला होता. आता पाऊस लागल्यामुळे शेती मऊ झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, हा आहे हातकोळपा आणि हातकोळप्याने मी आता ही भाताच्या शेताची मशागत करणार आहे. थोडं कठीण जाते, पण आता मला तोच पर्याय राहिलेला आहे. त्यामुळे हात कोळप्याने या चार वाफ्याची मी मशागत करणार आहे आणि थोडं ऊन पडलं, थोडी माती सुकल्यानंतर या चार वाफ्यामध्ये भाताची पेरणी करणार आहे. तर चला या वाफ्यांची मशागत करायला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्हाला माझ्या हातामध्ये हा हात कोळपा दिसत असेल. या हात कोळप्याने मी आमच्या चारी वाप्यांची मशागत करणार आहे आणि मशागत पूर्ण करून झाल्यानंतर थोडं ऊन लागून देणार आणि उन्हामुळे माती सुकली की याच्यामध्ये भाताची पेरणी करणार. पाऊस पडल्यामुळे माती दबलेली आहे आणि कोळपा चालवायला थोडा त्रास होत आहे, पण आमच्याजवळ दुसरा कोणताही ऑप्शन नसल्यामुळे त्या हात कोळप्यानंच आज आम्हाला भाताची पेरणी करावी लागणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आकाशामध्ये ढग आल्यामुळे ऊन कदाचित थोडंसं येतंय आणि निघून जातंय. हा एक प्लस पॉईंट आहे. ऊन नसल्यामुळे मला मेहनत करायला जास्त त्रास होणार नाही. आणि आमचे पाहुणे, आमची अक्का आणि आमची मावशी थोड्या वेळाने पेरणीसाठी येणार आहेत. ते आल्यानंतर मला मशागत करायला थोडी मदत होईल. या चारही वाप्यांची मशागत करण्यासाठी दुपारचे दोन तर वाजणारच आहेत. दोन नंतर एक तास ही माती सुकेल आणि माती सुकल्यानंतर आम्ही ह्यामध्ये भाताची पेरणी करणार आहे. आता ही जमीन व्यवस्थित होते, मी तुम्हाला दाखवतो. मी आता एवढा इलाका या कोळप्याने हलवलेला आहे आणि माती वरती आल्यामुळे थोडी भुसभुशीत पण होत आहे आणि ऊन पडल्यामुळे ती माती आता एकदम मस्त होत आहे. मी तुम्हाला दाखवतो ही माती कशी झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणताही ऑप्शन न नसल्यामुळे मी आज हात कोळप्याचा पर्याय निवडलेला आहे, कारण चार दिवस अजून वाट बघितली, पाऊस पुन्हा जोरदार सुरू होईल, त्यामुळे पाऊस एकदा सुरू झाला की थांबणार नाही, त्यामुळे मी हा ऑप्शन निवडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा पण मला तुम्ही सांगा. बघा, मी हा कोना कोळप्याने हलवलेला आहे आणि माती पण एकदम भुसभुशी झालेली आहे. थोडा वेळ लागणार आहे ही माती सुकण्यासाठी, कारण पावसामुळे माती दडपलेली आहे. आणि हा आहे तो ओढा. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आमच्या शेतामध्ये येण्यासाठी वाट आहे, पण वाटेमध्ये ओढा असल्यामुळे आता ट्रॅक्टर येत नाही. ओढ्याला पाणी पण आलेले आहे. बघा मित्रांनो, निसर्ग तर एकदम सुंदर झालेला आहे. सर्वत्र हिरवीगार झाडे आणि वरती सह्याद्री पठार. सह्याद्री पठारावरती गवत उगवल्यामुळे असे वाटत आहे सह्याद्री पठाराने हिरवीगार चादर ओढलेली आहे. हा निसर्ग बघायला खूप मजा येते मित्रांनो. आणि अशा निसर्गामध्ये शेत असेल तर शेतामध्ये काम करायला कंटाळा येत नाही, कारण सह्याद्रीच्या ह्या निसर्गामध्ये आल्यानंतर मन एकदम फ्रेश आणि मोकळं होतं. म्हणून ह्या सह्याद्रीमध्ये लय भारी वाटतं. आता मी राहिलेली शेतीची मशागत करतो आणि मी तुम्हाला दाखवतो मग आम्ही पेरणी कशी सुरू करतोय. मित्रांनो, दीड तास झाला मी या भाताच्या शेतीची मशागत करतोय आणि सर्व या हात कोळप्याने केलेले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे मी दीड तासात किती वाफा हलवलेला आहे बघा.
पावसामुळे माती दडपली आहे, त्यामुळे त्रास खूप होत आहे. बघा, शेतामध्ये मेहनत केल्यामुळे खूप मजा येते. आपण घरात बसून भात खातो, पण शेतामध्ये येऊन मेहनत केल्यावर कळते की शेतकऱ्याला किती कष्ट करावे लागतात. मी खूप वर्षाने आज शेतामध्ये मेहनत करत आहे, तेव्हा मला समजलं की शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे पीक येतं त्यासाठी शेतकऱ्याला खूप मेहनत करावी लागते. म्हणून शेतकऱ्याच्या मालाला कधीही कमी भावामध्ये खरेदी नका मित्रांनो, त्यांना चांगला भाव द्या, म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टाला यश येईल. तुम्ही पण शेतकऱ्याचे कष्ट जाणून घ्यायचे असेल तर शेतामध्ये येऊन थोडं कष्ट करून बघा. आज मला समजलं की शेतामध्ये आल्यावर किती कष्ट करावे लागतात. मित्रांनो, आमच्या घरातले आता आलेले आहेत आणि मी वाफी हलवलेले आहेत आणि कचरा वरती आल्यामुळे कचरा गोळा करत आहेत. हा आमचा भातचा सिद्धेश आता शेत मशागतीची तयारी करत आहे. मित्रांनो बघा, आम्ही शेतीची मशागत परफेक्ट केलेली आहे आणि पाहुणे येडताकाने रेषा काढत आहेत आणि माझी मुलगी त्रिशा जमीन प्लेन करत आहे आणि आमच्या घरातील माणसे टोकणत आहेत. बघा, मी तुम्हाला सकाळी म्हटलं होतं आमची अक्का आणि मावशी टोकणा येणार होती, पण त्यांचं काहीतरी काम निघालं आणि ते कॅन्सल झालं. मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी म्हटलं होतं की आमचे शेत ज्या ठिकाणी आहे तिथे सर्व माणसे रोपा करतात, कारण पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी ट्रॅक्टर येत नाही आणि सर्वजण माणसे पेरणी करत आहेत, त्यामुळे आम्हाला बैलजोडी शेतीची मशागत करण्यासाठी भेटली नाही. त्यामुळे मी सकाळपासून हात कोळप्याने ही जमीन भुसभुशीत केली आणि मग जमिनीतील कचरा येचला आणि पाहुण्याने येडताकाने रेषा ओढल्या. मग आमचे घरातली माणसे आता टोकणत आहेत. बघा, सकाळपासून खूप मेहनत केली तेव्हा समजलं की शेतामध्ये मेहनत केली तरच अन्न खायला मिळते. बघा मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं ना वेगळ्या प्रकारे आज आम्ही भाताची पेरणी करणार आहे आणि आम्ही शेवटी त्यामध्ये सक्सेस झालो आणि आम्ही वेगळ्या प्रकारे पेरणी केली. आमच्याजवळ ना ट्रॅक्टर आहे ना बैल आहेत, तरीसुद्धा आम्ही ही पेरणी करून दाखवली. मित्रांनो, आता सायंकाळचे पाच वाजलेले आहेत आणि दिवसभर मी चार वाप्यांची मशागत केली, खूप कष्ट केलं, तेव्हा समजलं की शेतकऱ्याला किती कष्ट करावं लागतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.